नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज नवोदयचा पेपर झालेला आहे. पेपर तसा पाहिला तर खूप सोपा वाटला मला. एक 15 ते 20 मिनिटांमध्ये सगळ्या प्रश्नांचे सोल्युशन बुद्धिमत्तासहित झालेले आहे. तर गुरूमाऊली अकॅडमीतर्फे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जो काही आजचा नवोदयचा पेपर झालेला आहे, त्या नवोदयच्या पेपरचं गणिताचं सोल्युशन आज आपण पाहूया काय आहे. तर पहिला प्रश्न आहे 31.716 या अपूर्णांकाचं रूपांतर विचारलेलं आहे. 31.716 तुम्हाला माहिती आहे हा पूर्ण काय आहे, पूर्णांक आहे, म्हणजे 31 दशाला तसे राहतील. आपल्याला जे काही करायचं ते फक्त 7 आणि 16चा भागाकार करायचा आहे. 16 1 16, 16 0 0, 16 चौक 64, 16 त्रिक 48 आणि 7. असं जर ऑप्शन पाहिलं तर आपल्याला एकच ऑप्शन दिसतं, ते म्हणजे 31.437. ऑप्शन आहे सी. क्वेश्चन नंबर 41, ऑप्शन आहे सी 31.4375. ठीक आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन आहे, एका वस्तूला 2540 मध्ये विकल्यानंतर होणारा लाभ त्याच वस्तूला 1850 मध्ये विकल्यानंतर होणाऱ्या तोट्या इतक्याच आहे, वस्तूची किंमत किती? खरं तर हे ऑप्शनवरून करायला जास्त सोपं जातं. जर सेकंड ऑप्शन मी ट्राय केलं, सेकंड ऑप्शन आहे 2195, म्हणजे 2195 जर वस्तूची किंमत मी पकडली तर एक वस्तू 2540 ला विकली आहे, म्हणजे 2540 मधून 2540 मी वजा केले तर हे येतात 10 5 गेले 5 राहिले, 13 9 गेले 4 राहिले, 4 1 गेला 3 राहिले, 345. आता पुढे दिलेलं आहे तीच वस्तू 1850 ला विकलेली आहे, म्हणजे 2195 मधून जर मी 1850 वजा केले, जर माझा आन्सर सेम आलं म्हणजे 345 आलं, त्याचा अर्थ आपलं सेकंड ऑप्शन बरोबर आहे. 5 ला 5, 4 ला 4, 11 3, 9 5 गेले 4 राहिले, 11 8 गेले 3 राहिले, 345. दोन्ही पण आन्सर आपले सारखे आले आहे. याचा अर्थ 42चं ऑप्शन आहे ऑप्शन बी. ठीक आहे. पेपर एकदम इझी आहे, जास्त काही अवघड आलेलं नव्हतं, फक्त तुम्हाला कॉन्सन्ट्रेशनने पेपर सोडवायची गरज होती. थर्ड क्वेश्चन आहे, ए आणि बी अपूर्णांक दिलेला आहे, जिथे A is equal to B minus 3 ही किंमत दिलेली आहे आपल्याला. ठीक आहे, A is equal to B minus 3 आणि क्वेश्चन एक समीकरण दिलेले आहे आणि तिथे ए अपॉन बी ची किंमत विचारलेली आहे. समीकरण काय आहे? A plus 10 divided by B minus A divided by B is equal to 10 upon 7. A is equal to B minus 3 as it is या समीकरणामध्ये ठेवून द्या. ॲज it is या समीकरणामध्ये ठेवून दिल्यानंतर तुम्हाला याचा आन्सर मिळेल. A is equal to B minus 3 plus 10 divided by B minus A is equal to B minus 3 upon B is equal to 10 upon 7. ठीक आहे. आता minus 3 plus 10 is plus 7, B plus 7 upon B minus B minus 3 upon B is equal to 10 upon 7. तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की जर छेद समान असेल म्हणजे डिनॉमिनेटर सेम असेल तर आपण अंशांची बेरीज किंवा वजाबाकी करतो. म्हणजे B plus 7 minus B, हे मायनस मायनस प्लस 3 अपॉन हे b is equal to 10 upon 7, plus b minus b cancel झाले, 7 plus 3 10 upon b is equal to 10 upon 7, हे 10 10 गेले म्हणजे b is equal to आलं तुमचं 7. विद्यार्थी मित्रांनो, b ची व्हॅल्यू आलेली आहे आपल्याला, आपल्याला किंमत विचारलेली आहे a upon b या अपूर्णांकाची. ठीक आहे, याच्यातलं b आपल्याला मिळालेला आहे. आता a साठी b ची किंमत इथे जशाला तशी ठेवून द्या, म्हणजे a येणार तुमचं b is equal to 7 minus 3 is equal to 4, म्हणजे a upon b is your 4 upon 7. So question number 43 option आहे तुमचं C. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. एका चौरसाची प्रत्येक बाजू तिच्या 1/3 इतकी कमी केली. जर तुम्हाला गणित कळालं नाही तर सरळ सरळ काय करायचं, एक किंमत कन्सिडर करायची. समजा चौरसाची बाजू आहे माझी 9, 9 बाजू असताना चौरसाचं क्षेत्रफळ किती येणार, 81 येणार, करेक्ट, कारण चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. आता काय म्हटलेलं आहे, 1/3 कमी केली म्हणजे 9ला 3 न भाग दिला, 1/3 इंग्लिशमध्ये आपण त्याला 1/3 म्हणतो, म्हणजे 3 ने काय द्यायचंय आपल्याला, त्याला भाग द्यायचा आहे. तर बाजू किती झाली तुमची, 3 झाली. बाजू किती झाली तुमची, 3 झाली. आणि आता क्षेत्रफळ किती होणार, 3चा स्क्वेअर म्हणजे 9. 81 आणि 9 याचा संबंध काय आहे, तर 1 नवमांश म्हणजे 1/9 ने तुमचं क्षेत्रफळ काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे क्वेश्चन नंबर 44चं ऑप्शन आहे तुमचं डी. ठीक आहे, त्याच्यानंतर एका आयताकार प्लॉटचे क्षेत्रफळ 616 वर्ग मीटर इतके आहे. आता आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदीची किंमत किती दिलेली आहे, 616 दिलेली आहे. आणि याची रुंदी ऑलरेडी दिलेली आहे मला गणितामध्ये 22. याच्यावरून लेंथ काढून घ्या, लेंथ येणार 616 अपॉन 22, म्हणजे 22 एक 22, 22 दोन्ही 44, किती उरले 17 उरले, 22 8 76 असे. म्हणजे लेंथ तुमची आलेली आहे 28, ब्रेड्थ ऑलरेडी आहे तुमच्याकडे 22. पुढे काय दिलेलं आहे, प्लॉटच्या चारी बाजूला 7.50 प्रति मीटर या दराने कुंपण घालायचे तुम्हाला. आता कुंपण घालायचे म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे त्या आयताची परिमिती. तर आयताच्या परिमितीचं सूत्र आहे आपलं 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आता माझ्याकडे लेंथ आहे, ब्रेड्थ आहे, लेंथ आहे माझी 28, ब्रेड्थ आहे माझी 22. हे 2 ने गुणलं हे तर 2 गुणिले 2 50 बरोबर किती आले, 100 आले. ठीक आहे, म्हणजे आयताची परिमिती किती आली आपल्या, 100 आली. आता आयताची परिमिती तुमची 100 आलेली आहे आणि कुंपण लावण्याचा दर दिलेला आहे 7 रुपये 50 पैसे, म्हणजे सरळ सरळ 100 गुणिले 7.50. जेव्हा आपण 100 ने आपल्याला गुणायचे, हे दशांश 2 ने पुढे जातात, म्हणजे तुम्हाला टोटल खर्च किती लागणार आहे, 750 रुपये. म्हणजे क्वेश्चन नंबर 45 चं ऑप्शन येतं डी.
ठीक आहे, मला वाटतं तुमचे सोल्युशन तुम्हाला कळत असतील. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. तुमच्या क्वेश्चन्सला आन्सर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. पुढच्या क्वेश्चनकडे येऊया. एक मशीन एका मिनिटामध्ये 12 पानं छापते. एका मिनिटामध्ये किती छापते ती? 12 पानं छापते. तर आपल्याकडे आता किती आहेत? 5760 पानांची छपाई करायची आहे. 5760 पानांसाठी मला किती वेळ लागणार आहे? ठीक आहे, सरळ सरळ तिरपा गुणाकार करूया. 5760 बरोबर आहे 12 गुणिले एक्स. एक्स ची व्हॅल्यू काढायची मला. 5760 भागिले 12, 12 1 12, 12 चौक 48, 12 8 96, 12 0 0. हे आलेले आहेत माझे तास. पण विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन्स चेक करा. ऑप्शन्स मध्ये तुम्हाला तासच दिलेले आहेत, काहीच अडचण नाही. हे तुमचे मिनिट आहेत, तास नाही. हे तुमचे काय आहे? मिनिट आहेत, कारण हे पण मिनिटांमध्ये आपण कॅल्क्युलेट केलेलं होतं. तर 480 मिनिटांना आपल्याला काय करायचंय? तासामध्ये कन्वर्ट करायचे. तर एका तासाचे असतात 60 मिनिट, एका तासाचे असतात 60 मिनिट. तर 480 ला आपल्याला 60 ने भागायचे. सरळ सरळ आलं 8 तास हे आपलं आन्सर. म्हणजे क्वेश्चन नंबर 46 ऑप्शन बी. पॉज कर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 47. काही अँगल दिलेले आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा एक पूर्ण सर्कल आपण कन्सिडर करतो त्याचं टोटल माप असतं तुमचं 360 डिग्री. टोटल माप किती असतं? 360 डिग्री असतं. आता याच्यामध्ये तुम्हाला काही अँगलचे माप विचारलेली आहेत. Angle AOB, angle BOC, angle COD आणि अँगल DOE. याच्यातलं फक्त एका कोणाचं माप तुम्हाला दिलेलं आहे 100 डिग्री. ठीक आहे, याच्या एकाच कोणाचं माप दिलेलं आहे 100 डिग्री. पूर्ण बेरीज 360 डिग्री येण्यासाठी x, 2x, 3x आणि 4x या चार किमती तुम्हाला काढायच्या. ठीक आहे, या चार किमती येतात तुमच्या 20 डिग्री, इथे 20 पकडलं तर 20 दोन्ही 40 डिग्री, इथे 20 घेतलं तर 20 त्रिक 60 डिग्री, इथे 20 घेतलं तर 20 चौक 80 डिग्री, 8 आणि 6 14 4 18 2 20, 220. ठीक आहे, तर आणि एक अजून एक आहे 6x, म्हणजे 6 इंटू 20 म्हणजे 6 दोन्ही 12, 120 डिग्री. टोटल बेरीज येते तुमची 360 डिग्री. म्हणजे क्वेश्चन नंबर 47चं आन्सर आहे तुमचं AOB, AOB, X, X म्हणजे 20 डिग्री, म्हणजे 20 डिग्री वाला एकच ऑप्शन आहे. 47चं येतं तुमचं ऑप्शन ए. ठीक आहे, नेक्स्ट आहे, जर दोन कोणांची बेरीज एक विशाल कोन आहे तर पुढीलपैकी कोणता पर्याय अशक्य आहे? प्रश्न नीट वाचत चला मित्रांनो. अशक्य आहे असं विचारलेलं आहे. विशाल कोन म्हणजे ज्या कोणांचे माप मोर दॅन 180 डिग्री असतात, ज्यांचे माप 180 डिग्री पेक्षा जास्त असतात त्याला आपण काय म्हणतो? विशाल कोन असं म्हणतो. ठीक आहे, तर आता ऑप्शन वरून जर चेक केलं तर चौथा ऑप्शन दिलेले दोन काटकोन. दोन काटकोन म्हणजे काय? दोन काटकोन म्हणजे 90 डिग्री प्लस 90 डिग्री, याची बेरीज किती होते? 180 डिग्री होते. 180 डिग्री हा विशाल कोन नाही, आपल्याला 180 डिग्री पेक्षा जास्त पाहिजे.
ठीक आहे, 180 डिग्रीपेक्षा आपल्याला काय पाहिजे? जास्त पाहिजे. म्हणजे 48चं तुम्हाला ऑप्शन येणार ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, 48 क्वेश्चन नंबर ऑप्शन आहे डी. नेक्स्ट, एका संख्येतील अंकांची बेरीज त्या संख्येतून वजा केल्यास हाती आलेली संख्या रिकामी जागा याने विभागता येईल. अशा पद्धतीचे प्रश्न कधी पण आपल्याला काय करायचे? ऑप्शन वरून सॉल्व्ह करायचे किंवा एखादी संख्या कन्सिडर करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? क्वेश्चनचं आन्सर लिहायचंय. आता कोणती एक संख्या घ्या, संख्या घेतली मी 23. ठीक आहे, या संख्येतील अंकांची बेरीज, या संख्येतील अंकांची बेरीज म्हणजे 2 + 3. 23 माझा आवडतीचा नंबर नाहीये, परत एकदा सांगतो. ठीक आहे, माझ्या मनाची संख्या आली, ती संख्या मी टाकलेली आहे. तर 23ची बेरीज केली 2 + 3, बेरीज येते 5, बेरीज येते 5. आणि पुढे काय दिलेलं आहे? त्या संख्येतून वजा केल्यानंतर 23 मधून 5 गेले, 23 मधून 5 गेले तर किती उरतात? 18. म्हणजे या संख्या कधी पण तुमच्या कितीच्या पटीमध्ये येणार? 9च्या पटीमध्ये येणार. ठीक आहे, दुसरं उदाहरण 11 जर घेतलं तर 1 + 1 = 2, 11 मधून 2 गेले तर आन्सर काय येतं? 9 येतं. म्हणजे 49चा आहे ऑप्शन डी. ठीक आहे, तुम्हाला समजत असेल अशी अपेक्षा करतो, कारण तसं जास्त डिफिकल्ट असे याचे कोणते सोल्युशन नाहीये. क्वेश्चन नंबर 50, सुमितचे वजन 107 किलोग्रॅम आहे. सुमित आपला 107 किलोचा आहे, काय खातो मला माहिती नाही. ठीक आहे, संजयचे वजन 82 किलो आहे. संजयचे वजन 82 किलो आहे. बरंच खात्या पित्या घरचे पोरं दिसत आहेत. ठीक आहे, दोघांचे वजन नजीकच्या दशकापर्यंत, नजीकच्या दशकापर्यंत म्हणजे काय? जर एखादी संख्या असेल 45, सॉरी 46, 46चं नजीकचं दशक हे असतं 50, म्हणजे ज्याच्या एकक स्थानावर 0 हा अंक असतो, ज्याच्या एकक स्थानावर 0 हा अंक असतो. तर 107च्या नजीक काय आहे? 107च्या नजीक आहे तुमच्या 110. हे झालं नजीकचं दशक. आणि दुसरं आहे 82, 82चं नजीकचं दशक आहे तुमचं 80. दोघातला फरक विचारलेला आहे, दोघातला फरक येतो 30 किलोग्राम, 30 किलोग्राम म्हणजे 50चं येतं ऑप्शन ए, 50चं येतं option A. Next question, bar diagram दिलेली आहे आणि बार डायग्राम वरून तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, ऑस्ट्रेलियाच्या संघाने पाकिस्तानच्या संघापेक्षा किती अधिक सामने खेळलेले आहेत? भारताचा काऊन दिला नाही मला माहित नाही. ठीक आहे, ऑस्ट्रेलियाचे प्लेअर याच्या आवडीचे असतील. आता ऑस्ट्रेलियाच्या संघाने किती सामने खेळलेले आहेत? जर तुम्ही बार डायग्राम बघितली तर ऑस्ट्रेलिया जिथे एंड होतो तिथे 32 हा अंक आहे. ठीक आहे, आणि पाकिस्तान जिथे एंड होतो तिथे 24 हा अंक आहे. कितीने जास्त आहे? 32 मायनस 24 म्हणजे 8 ने जास्त आहेत. क्वेश्चन नंबर 51चं ऑप्शन आहे ए.
51चा ऑप्शन आहे ए. पुढे जाऊया. एक अपूर्णांक तसाच किंवा समान राहतो जर, सगळ्यात पहिले एक अपूर्णांक कन्सिडर करा, 2/3. परत एकदा सांगतो, आवडीचं नाहीये, जे मनात आलं ते टाकलेलं आहे. 2/3 हा अपूर्णांक घेतला, समान राहतो. एकाच संख्येची भर अंश आणि छेद यात घातली तर, याच्यामध्ये समजा 2 प्लस 2, 2 आणि 2 मिसळले मी, अंश आणि छेदामध्ये सेम सेम अंक वापरायचा आहे, तर हे अंक सारखं राहणार आहे का? नाही, हे काहीतरी वेगळं येणार आहे. बेदोनी 4, 3 दोन्ही 6, 10/6 म्हणजे काहीतरी वेगळं येणार आहे. सेम. दुसरा ऑप्शन काय दिलेला आहे? वजा केली तर, वजा जरी केलं तरी पण काय होणार आहे? ऑप्शन चेंज होणार आहे. आता चौथ्या ऑप्शन कडे येऊया, सॉरी तिसऱ्या ऑप्शन कडे येऊया. एकाच संख्येने अंश आणि छेद यांना गुणाकार केला तर, आता जर मी इथे गुणाकारचं चिन्ह टाकलं, आपल्याला माहिती आहे न्यूमरेटर डिनॉमिनेटर कॅन्सल झाले, ऑप्शन काय आलं? 2/3, 2/3 is equal to 2/3. म्हणजे जर एखाद्या संख्येच्या अंशाला आणि छेदाला सेम अंकाने आपण जर गुणलं, मल्टिप्लाय केलं तर आपला आन्सर सेमच राहतं. म्हणजे 52चं आहे ऑप्शन सी. ठीक आहे. त्याच्यानंतर 53, 30 किलो मिठाईतून 203 किलो मिठाई, 203 किलो वजनाची मिठाईचे किती बॉक्स तयार होतात? मला पण थोडीशी मिठाई आणून द्या तुमचा नंबर लागल्यानंतर. ठीक आहे. 30 किलो आहे, 30 किलोचे किती भाग करायचे मला? 2/3. कितीचे करायचे? 2/3 चे करायचे. 3 1 3, 3 10 30, 10 2 20, म्हणजे किती बॉक्स तयार होतील माझे? 20 बॉक्स तयार करता येतील. म्हणजे 53चा आहे ऑप्शन ए. ठीक आहे. नेक्स्ट, जर 4392 भागिले 3.66, 4392 भागिले 3.66 is equal to काय दिलेले? 1200. हे गणित दिलेले, हे मी मनानं नाही दिलं. ठीक आहे. तर विचारले काय? 439.2 divided by 36.6 is equal to what? इकडं काय दिलेलं आहे तुम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. हे सोडवायची एक सोपी सरळ सिंपल टेक्निक आहे. याला या फॉर्म मध्ये तुम्हाला मांडायचं. याला या फॉर्म मध्ये मांडायचं असेल तर तुम्हाला काय करायचंय? एक तर दशांश नंतर एक अंक आहे, दशांश नंतर एक अंक आहे. ठीक आहे. एक एक अंक आहे तर दशांश डायरेक्ट तुम्ही उडवू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कोणी तुम्हाला शिक्षा करणार नाही. सरळ सरळ भागाकार करा. सरळ सरळ भागाकार केल्यानंतर तुमचं आन्सर येतं 12. ठीक आहे. आता तुम्ही नवोदयचे विद्यार्थी आहात, स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहात, भागाकार कसा करायचा तुम्हाला माहिती आहे, म्हणून याच्यामध्ये मी जास्त वेळ घालणार नाही. तुमचं क्वेश्चन नंबर 54चं आन्सर येतं ए, म्हणजे 12. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जर आपण 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्या लिहिल्या तर 9 हा अंक किती वेळा येईल? एकदम बेसिक प्रश्न आहे, पाचवीत आल्या आल्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे. हा अंक किती वेळा येतो? 20 वेळा येतो.
किती वेळा येतो? 20 वेळा येतो. म्हणजे 55चा आहे ऑप्शन बी. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला 9 हा अंक विचारलाय तर बरेच जण ही उजळणी विसरून जातात की 91 असतं, 92 असतं, 93 असतं, 94 असतं, 95 असतं, 96 असतं, 97 असतं, 98 असतं, 99 असतं. आपण फक्त काय कन्सिडर करतो? 9, 19, 29, 39, 49, 59, पण हे विसरून जातो. म्हणून वरचे आपण जे काही उरलेले 9-10 आहेत ते काय करतो, आन्सरमध्ये टाकतच नाही. तर क्वेश्चन नंबर 55चा ऑप्शन आहे बी 20 दिले ऑलरेडी. नेक्स्ट, एका चौरसाची परिमिती आयताच्या परिमिती इतकी आहे. ठीक आहे,
108ला 2.
तर चौरसाची परिमिती आयताच्या परिमिती इतकी आहे. चौरसाची परिमिती असते 4 गुणिले बाजू, कारण चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. आणि आयताची परिमिती असते 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आता काय दिलेले आपल्याला? एका चौरसाची परिमिती अशा आयताच्या परिमिती इतकी आहे ज्याची लांबी 17 मीटर आणि रुंदी 11 मीटर आहे. तर सगळ्यात अगोदर आयताची परिमिती काढून घेऊ, ज्याची लांबी आणि रुंदी आपल्याला माहिती आहे. 2 कंसात लांबी किती दिलेली आहे बाळांनो? 17 मीटर. रुंदी किती दिलेली आहे? रुंदी दिलेली आहे 11 मीटर. 17 आणि 11 झाले 28, 28 दोन्ही 56. तर आयताची परिमिती किती आली माझी? 56. ठीक आहे, आता विचारलंय काय, जर आयताची परिमिती 56 आहे तर चौरसाची परिमिती पण किती झाली माझी? परिमिती ऑफ चौरस. ठीक आहे, 56 काय झाली? चौरसाची परिमिती झाली. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू आहे, म्हणजे याला जर मी 4 न भाग दिला तर मला काय मिळणार? चौरसाची बाजू मिळणार. 4 ने भाग दिल्यानंतर चौरसाची बाजू मिळणार. म्हणजे बाजू जर 14 आली तर चौरसाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळाचं सूत्र असतं बाजूचा वर्ग, क्षेत्रफळाचं सूत्र असतं बाजूचा वर्ग, म्हणजे 14चा वर्ग, 14चा वर्ग असतो 196 चौरस सेंटीमीटर. म्हणजे 56चा आहे ऑप्शन ए 196. त्याच्यानंतर 57, 960 या अंकांपासून तयार केलेली 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या. असे प्रश्न सोडवताना कधी पण पूर्ण प्रश्न वाचायचा नाही, हळूहळू जे विचारले ते अगोदर लिहून घ्या. 960 या अंकांपासून तयार केलेली 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या काय होणार? 9 6 0 तीच होणार. आणि 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि 3 अंकी लहानात लहान संख्या, 3 अंकी लहानात लहान संख्या 0 6 9 अशी असते का? नाही, शून्यापासून आपण संख्येची सुरुवात करत नाही. म्हणजे हे असणार तुमचं 609. काय असणार? 609. याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर जे तुमचं आन्सर येतं ते आहे ऑप्शन नंबर सी, म्हणजे 584640.
ठीक आहे, मला गुणाकार येत नाही अशातला भाग नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला कमी वेळामध्ये व्हिडिओ शूट करायचा आहे, त्याच्यामुळं आन्सर तुम्ही काढा, मी फक्त तुम्हाला सांगतोय. क्वेश्चन नंबर 57चं ऑप्शन आहे सी. तीनच प्रश्न बाकी आहेत, बघू. अंक दिलेला आहे 30009. ठीक आहे, याला फक्त वाचायचे. हा प्रश्न कोण सोडू शकतो? ज्याला वाचता येतं. मला वाटतं तुम्हाला वाचता येतं. ठीक आहे, तर याला आपण कसं वाचणार? हे आहे 30,009. ठीक आहे, ऑप्शन मध्ये असं काही दिलेलं नाहीये, पण 30,000 म्हणजे 3 10,000, 30,000 म्हणजे 3 10,000 आणि 9 किती वेळा आहे? 9 फक्त एकदा आहे. 3 10,000 9 एकदा, म्हणजे ऑप्शन सी. क्वेश्चन नंबर 58 चा आहे ऑप्शन सी. त्याच्यानंतर 59 दिलेला आहे 5.3/8 गुणिले 8.1/8 वजा 3.1/8 गुणिले 5.5/8. जास्त किचकटपणामध्ये जाऊ नका, सरळ सरळ गुणाकार भागाकार करा. 8 45 आणि 5 45/8 गुणिले 8 8 64 आणि 1 65/8 वजा 8 3 24 आणि 1 25/8 गुणिले 8 45 आणि 5 45/8. आता 45 गुणिले 65, 65 इंटू 45, 5 5 25 2 6 5 30 आणि 2 32, 5 चौक 20 2 6 चौक 24 आणि 2 26, 5 2 9 2 2925, बरोबर आहे का? 65 गुणिले 45, 5 5 2 8 4 2 6 5 30 आणि 2 32, 5 चौक 20 0 8 4 2 6 चौक 24 आणि 2 26, 5 2 9 2925 भागिले 8 वजा 45 गुणिले 25, 65 8 45 आणि 3, सॉरी हे 43 आहे, हे 43 आहे. 5 त्रिक 15 5 8 4 1 6 त्रिक 18 आणि 1 19, 5 चौक 20 0 8 4 2 6 चौक 24 आणि 2 26, 5 9 7 2, म्हणजे हे आहे तुमचं 2795 अपॉन 8 मायनस 25 गुणिले 45, हे 25 गुणिले 45, 25 5 125 5 8 आले 12, 25 चौक 100 आणि 12 112, 1112 डिवायडेड बाय 8, 2795 वजा 112, 5तून 2 गेले 3 राहिले, 9तून 1 गेला 8 राहिला, 7तून 1 गेले 6 राहिले, 2तून 1 गेला 1 राहिला, 1600, 5तून 2 गेले 3 राहिले, 9तून 1 गेला 8 राहिला, 7तून 1 गेला 6 राहिले, 2तून 1 गेला 1 राहिला, 1683 भागिले 8. याला जर तुम्ही व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं तर येतं तुमचं 26 हे आन्सर येतं. अप्रॉक्सिमेट आन्सर काढायचे, ठीक आहे, अप्रॉक्सिमेट आन्सर काढायचे. 59चं येतं ऑप्शन बी, 59चं येतं ऑप्शन बी. आता त्याच्यानंतर last but not the least, एका पुस्तकाची किंमत 100 रुपये आहे. पुस्तक विक्रेता 3 पुस्तके 275 रुपयांना विकतो. एका पुस्तकाची किंमत किती आहे? 100 आहे. तर 3 पुस्तकांची किंमत किती झाली? 300. आता दुकानदाराला घरी जायची घाई होती, त्यानं काय केलं, 3 पुस्तकं 275 रुपयांना विकून टाकले. ठीक आहे, म्हणजे 25 रुपये काय झाला त्याचा तोटा झाला. 25 रुपये काय झाला त्याचा तोटा झाला. म्हणजे क्वेश्चन नंबर 60चा आहे ऑप्शन डी. अशा पद्धतीने मॅथचे जे काही 20 प्रश्न होते, एकदम इझी प्रश्न विचारलेले होते, तुम्हाला सगळ्यांना ते जमले असतील मी अशी अपेक्षा करतो. तुम्हाला काही जरी या प्रश्नांमध्ये डाऊट असेल तर नक्कीच मला कमेंट करा आणि ऑफकोर्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं आपलं channel Prabhakar's tutorial. Thank you.